नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा नगर परिषदेची महात्मा गांधी जयंतीनिमित्त आयोजित प्रभात फेरीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
क्रिशवी कलेक्शन, खास लहान मुलांसाठी, महिलांसाठी व पुरुषांसाठी एकच वस्त्र दालन क्रिशवी कलेक्शन. नवीन डिझाईन व भरपूर व्हरायटीजमध्ये उपलब्ध क्रिशवी कलेक्शन. आमचा पत्ता सहानी निवास, भाजी मंडईसमोर, चेतन फुटवेअरच्या बाजूला, लोणावळा. क्रिशवी कलेक्शन.
लोणावळा नगर परिषदेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने लोणावळा नगर परिषदेच्या वतीने लोणावळ्यातील सर्व शाळांमधून प्रभात फेरी काढण्यात आली होती. या प्रभात फेरीची सांगता प्रशासकीय कार्यालयासमोर करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्ये सादर केली व स्वच्छताविषयी जनजागृती केली. यावेळी ध्वजारोहण व ध्वजवंदनही करण्यात आले. शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तसेच अनेक विद्यार्थी या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. लोणावळा नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी अशोक पानसरे तसेच मुख्याधिकारी तसा प्रशासक विजयकुमार सरनाईक व लोणावळा नगर परिषदेचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले.
महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या लोणावळा शहराचे जे मूळ प्रतिमा सध्या महाराष्ट्रामध्ये उमटलेली आहे ती महात्मा गांधीजींच्या स्वच्छतेच्या सिद्धांतावरच उमटलेली आहे. मागील कितीतरी वर्षापासून आपलं लोणावळा शहर हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सतत होणाऱ्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर महात्मा गांधीजींच्या संदेशानुसारच, स्वच्छतेच्या संदेशानुसार आपण पुढाकार घेत आहोत. तर आजच्या या महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आपल्याला एक अजून खुशखबर आहे की आपलं लोणावळा शहर हे यावर्षी सुद्धा माझी वसुंधरा अभियानमध्ये राज्यस्तर उत्तेजनार्थमध्ये दुसऱ्या क्रमांकावर व भूमितत्व ह्या हेडमध्ये पहिल्या क्रमांकावर आपल्या शहराचा नंबर लागला असून आपल्याला तीन कोटी रुपयाचा पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्राप्त झालेला आहे. तर आपल्या हा पुरस्कार आपल्या सर्व नागरिक, सर्व आपले सफाई कर्मचारी, संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी तसेच आपल्या या शहरातील प्रत्येक घटक यांनी ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये आवर्जून भाग घेतला आणि आपलं मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्या त्याकरता मी आपल्या सर्वांचे या शहराचा पालक किंवा मुख्याधिकारी या नात्याने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि समोर होणाऱ्या स्पर्धा स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस आणि माझी वसुंधरा दोन हजार पंचवीस ह्यासाठी सुद्धा आपलं सतत सहकार्य आणि आपला मोलाचा सहभाग आपल्या ह्या स्पर्धेसाठी राहील अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तसेच येणाऱ्या ह्या स्पर्धेसाठी आपल्या सर्वांना व सर्व सफाई कर्मचारी व अधिकारी कर्मचारी यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.